नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पोलीस भरती डेली सराव सिरीजचा दिवस 47. या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नांचा सराव करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. सिरीजमधील प्रश्न क्रमांक 956 आहे, मोटारींच्या समोरच्या प्रखर दिव्यांमध्ये म्हणजेच हेडलाईटमध्ये कोणत्या प्रकारचे आरसे वापरले जातात? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, हेडलाईटच्या पाठीमागं ज्या प्रकारचा परावर्तक पृष्ठभाग असतो तो कोणत्या प्रकारचा असतो, तर तो असतो अंतर्वक्र. त्या ठिकाणी अंतर्वक्र आरसा किंवा अंतर्वक्र परावर्ती पृष्ठभाग वापरलेला असतो. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ए. या ठिकाणी काय होतं तर अशा प्रकारे रचना असते आणि या ठिकाणी हेडलाईट असते. त्यामुळे काय होतं, ज्या ठिकाणी या अंतर्वक्र आरशाची नाभी आहे त्या ठिकाणी तो स्रोत येतो आणि त्यामुळे जी काही किरणं आहेत ती सर्व किरणं याच्यावरून परावर्तित होऊन अगदी पॅरलल किंवा समांतर समोर जातात आणि अतिशय प्रखर दिसतात. त्यासाठी याच्यामध्ये अंतर्वक्र आरशाचा वापर केला जातो. लक्षात ठेवायचा आहे, गाडीचा समोरच्या लाईट किंवा हेडलाईट याच्यामध्ये अंतर्वक्र आरसा वापरला जातोय. यावर प्रश्न नक्की येणार आहे. प्रश्न क्रमांक 957, शिवनेरी किल्ल्याच्या केंद्रस्थानी स्थित पाण्याच्या तळ्याला टिंबटिंब म्हणून संबोधले जाते. या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, शिवनेरी किल्ल्यावर काय झालं, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे आणि मित्रांनो या ठिकाणी बरोबर मधोमध एक तलाव आहे. त्याला काय म्हटलं जातं, त्याला म्हटलं जातं पवन तलाव किंवा बदामी तलाव. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी असणार आहे पर्याय बी, बदामी तलाव. तर मित्रांनो कमेंट करून सांगायचं आहे शिवनेरी किल्ला सध्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 958, सुरीने सहजपणे कापता येतात असे मऊ धातू. या ठिकाणी पहा मित्रांनो, सोडियम आणि पोटॅशियम असे धातू आहेत ज्यांना आपण सुरीने अगदी सहज कापू शकतो. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय बी, सोडियम आणि पोटॅशियम. सोडियम जर आपण पाण्यामध्ये टाकलं तर काय होतं, तर ते प्रज्वलित होतं किंवा त्याच्यामध्ये स्फोट होतो. कारण काय, ते अतिशय ज्वलनशील आहे, ऑक्सिजनच्या संपर्कात आल्या आल्या लगेच ते पेट घेतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 959, अयोध्येतील राम मंदिराचे वास्तुविशारद कोण आहेत? मित्रांनो अयोध्येचं राम मंदिर आहे ते कोणी बांधलं किंवा त्या ठिकाणी शिल्पांची निर्मिती कोणी केली, तर मित्रांनो ती निर्मिती केली चंद्रकांत सोमपुरा आणि त्यांच्या कुटुंबानं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ए, चंद्रकांत सोमपुरा यांनी अयोध्येतील राम मंदिराचं वास्तुकाम किंवा शिल्पकाम केलेलं आहे.
प्रश्न क्रमांक 960 आहे, मनसर टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? मित्रांनो, मनसर टेकड्या आहेत त्या महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यामध्ये आहेत. कोणता जिल्हा? नागपूर जिल्हा, पर्याय सी. आणि मित्रांनो, हे महत्त्वाचं काय आहे, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्खनन झालंय आणि वाकाटक राजवंशाच्या खुणा किंवा चिन्ह या ठिकाणी सापडलेले आहेत. ठीक आहे, का लक्षात ठेवायचंय, मनसर टेकड्यांजवळ उत्खनन झालं, त्याच्यामध्ये वाकाटक वंशाच्या अवशेषांचा शोध लागलेला आहे. आणि मित्रांनो, ठिकाण कुठे आहे? नागपूर जिल्ह्यामध्ये.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा,
प्रश्न क्रमांक 961, खरोसा लेण्या टिंबटिंब जिल्ह्यात आहेत. मित्रांनो, खरोसा लेण्या या काय आहेत? बौद्ध आणि जैन धर्मियांच्या लेण्या आहेत किंवा बौद्ध आणि जैन धर्माशी संबंधित असलेल्या लेण्या आहेत. आणि मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर लातूर या जिल्ह्यामध्ये आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी, लातूर. ठीक आहे, खरोसा लेण्या विचारलं की लातूर. प्रश्न क्रमांक 962, खालीलपैकी कोणती दोन राज्ये अशी आहेत ज्यांच्या सीमा नेपाळ व भूतान या दोन्ही देशांना संलग्न आहेत? आता मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सिक्कीम आणि पश्चिम बंगाल ही दोन राज्ये अशी आहेत ज्यांच्या सीमा नेपाळला आणि भूतानला लागतात. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय सी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 963, महाराष्ट्र धर्म नावाचे मासिक कोणी सुरू केले? मित्रांनो, महाराष्ट्र धर्म नावाचं मासिक आहे ते 1923 साली आचार्य विनोबा भावे यांनी सुरू केलं होतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए विनोबा भावे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 964, इंडियन नॅशनल आर्मीची स्थापना कोणी केली? आता मित्रांनो भरपूर ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की इंडियन नॅशनल आर्मीची स्थापना सुरुवातीला रासबिहारी बोस यांनी केली आणि पुढे सुभाषचंद्र बोस यांनी त्याला नवीन आणि अधिक व्यापक स्वरूप दिलं. परंतु मित्रांनो काही ठिकाणी निश्चितपणे सांगितलं गेलं आहे की जनरल मोहन सिंग यांनी इंडियन नॅशनल आर्मीची स्थापना सुरुवातीला 1942 साली केली. संकल्पना यांनी मांडली होती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी असणार आहे. जर हे नाव नसेल तर रासबिहारी बोस यांनी 1942 मध्ये इंडियन नॅशनल आर्मीची स्थापना केली आणि पुढे 1943 साली नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी काय केलं, या ठिकाणी या आर्मीला अधिक व्यापक स्वरूप दिलं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 965, विजयस्तंभ कुठे आहे? मित्रांनो विजयस्तंभ आहे तो कोणी बांधलेला आहे? तर मेवाडचे राणा कुंभ यांनी बांधलेला आहे. कोणी बांधला? कुंभ यांनी बांधला. आणि मित्रांनो का बांधला? कारण त्यांनी माळवा आणि गुजरात यांच्या एकत्रित सैन्याविरुद्ध लढाई लढली होती आणि त्याच्या विरोधात त्यांनी विजय मिळवला होता. आणि याच्याच स्मरणार्थ त्यांनी राजस्थानमधील चित्तोड या ठिकाणी किंवा चित्तोडगड या ठिकाणी विजयस्तंभाची निर्मिती केली होती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी चित्तोड. राज्य विचारलं तर राजस्थान. कोणी बांधला? राणा कुंभ. आणि मित्रांनो का बांधला? तर माळवा आणि गुजरात यांच्या संयुक्त सैन्याविरुद्ध यांनी विजय मिळवला होता. आणि मित्रांनो आणखी एक माहिती लक्षात ठेवायची आहे, या स्तंभाची उंची 37 मीटर आहे आणि ते 9 मजली आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 966, भारताचे सर्वोच्च शौर्य पदक कोणते? आता मित्रांनो सर्वोच्च शौर्य पदक विचारले. ठीक आहे. भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान विचारले की आपण काय सांगतो? भारतरत्न. परंतु शौर्य पदक कोणाला दिलं जातं? तर सैन्यामध्ये अतिशय उत्कृष्ट कामगिरी केली असेल किंवा शहीद झाले असतील आणि शौर्य, बलिदान, धैर्य दाखवलं असेल त्या सैनिकांना हे परमवीर चक्र प्रदान केलं जातं. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी असणार आहे पर्याय बी परमवीर चक्र. ठीक आहे. अशोक चक्र, महावीर चक्र, कीर्ती चक्र ही सर्व चक्र आहेत किंवा हे सर्व सन्मान आहेत ते सैन्यातील शौर्य दाखवणाऱ्या किंवा बलिदान देणाऱ्या सैनिकांसाठी दिली जातात. परंतु त्यापैकी सर्वोच्च कोणता आहे? परमवीर चक्र आहे. तर मित्रांनो याची सुरुवात झाली होती 1947 साली, परंतु औपचारिकपणे स्थापना झाली आहे 26 जानेवारी 1950ला. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 967, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा या गीताचे गीतकार कोण आहेत? मित्रांनो, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हे गीत सर्वप्रथम आहे ते 1905 साली लिहिण्यात आलं होतं. आणि मित्रांनो, कोणी लिहिलं होतं? तर मोहम्मद इक्बाल यांनी लिहिलं होतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. तर मित्रांनो, प्रश्न येतो, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हे गीत कोणत्या भाषेमध्ये आहे? तर मित्रांनो, भाषा कोणती आहे? उर्दू आहे. प्रश्न क्रमांक 968, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अष्टप्रधान मंडळात सेनापती कोण होते? मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये सेनापती म्हणजेच सरसेनापती कोण होते? सरसेनापती, सेनापती किंवा सरलष्कर या नावानं हे पद ओळखलं जात होतं आणि ते कोण होते? तर हंबीरराव मोहिते. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. तर मित्रांनो, काही ठिकाणी यांचं मूळ नाव हंसाजी मोहिते असं सांगितलं जातं. आणि मित्रांनो, काय लक्षात ठेवायचं आपल्याला, अष्टप्रधान मंडळातील सरसेनापती किंवा सरलष्कर कोण होते? हंबीरराव मोहिते. प्रश्न क्रमांक 969, 2025चा शांततेचा नोबेल पुरस्कार मारिया कोरिना मचाडो यांना जाहीर झाला असून त्या कोणत्या देशाच्या रहिवासी आहेत? मित्रांनो, मारिया कोरिना मचाडो या व्हेनेझुएला या देशाच्या रहिवासी आहेत. आणि मित्रांनो, त्यांना 2025चा शांततेचा नोबेल पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. प्रश्न क्रमांक 970, भारतातील पहिली व्यावसायिक कोळसा खाण कोणत्या राज्यात सुरू झाली? मित्रांनो, भारतातील पहिली व्यावसायिक कोळसा खाण आहे ती कोणती आहे? तर राणीगंज. आणि मित्रांनो, कोणत्या राज्यामध्ये आहे? पश्चिम बंगाल. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए, राणीगंज, पश्चिम बंगाल. कधी सुरू झाली होती? 1774ला, म्हणजेच ब्रिटिशांच्या काळामध्ये. प्रश्न क्रमांक 971 पुढच्या पानावर आहे, थांबा. प्रश्न क्रमांक 971, 20 वर्षानंतर उद्रेक झालेला भारतातील एकमेव चिखलाचा ज्वालामुखी कोठे आहे? मित्रांनो, भारतातील एकमेव चिखलाचा ज्वालामुखी आहे अंदमान निकोबार बेटांवर. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ए. आता मित्रांनो, याचं नाव देखील विचारलं जातं. याचं नाव काय आहे? याचं नाव आहे बाराटांग बेट. आणि मित्रांनो, बाराटांग बेटावर असलेल्या या ज्वालामुखीला आणखी एक नाव आहे जालकी. ठीक आहे, जालकी म्हणा किंवा बाराटांग म्हणा. हा कुठे आहे? अंदमान निकोबारवर. प्रश्न क्रमांक 972, एप्रिल 2025 मध्ये के कस्तुरीरंगन यांचे निधन झाले. यांच्याबद्दल काय सत्य आहे, काय असत्य आहे ते ओळखायचं आहे. ठीक आहे, ते इस्रोचे पाचवे अध्यक्ष होते, बरोबर आहे.
ते अंतरिक्ष आयोगाचे अध्यक्ष होते, हे देखील बरोबर आहे. आणि मित्रांनो, ते NIIT या विद्यापीठाचे कुलपती म्हणजेच चान्सलर सुद्धा होते, हे देखील बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी वरीलपैकी तिन्ही विधाने बरोबर आहेत, म्हणून आपलं उत्तर पर्याय सी, अ, ब आणि क बरोबर.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय. आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000पेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000पेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा सॅम्पल पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची सॅम्पल PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक 973, सुनीता विल्यम्स यांच्याबद्दल माहिती पहा. 5 जून 2024 रोजी बोईंगच्या स्टारलायनर अंतराळयानातून तिसऱ्यांदा अंतराळात गेल्या. मित्रांनो, या ठिकाणी पाहायचं आहे, सुनीता विल्यम्स या 5 जून 2024 रोजी तिसऱ्यांदा अंतराळात गेल्या आणि यानाचं नाव होतं स्टारलायनर, हे बरोबर आहे. दुसरं पहा, 8 दिवसांच्या मोहिमेवर गेलेल्या सुनीता विल्यम्स 286 दिवस अंतराळात राहिल्या, बरोबर आहे मित्रांनो. त्या 286 दिवस अंतराळामध्ये अडकून पडल्या होत्या, हे देखील बरोबर आहे. आणि मित्रांनो, यामुळेच सर्वाधिक काळ अंतराळात राहणाऱ्या व्यक्ती म्हणून यांचं नाव नोंदवलं गेलं आहे. आणि तिसरं पहा, 18 मार्च 2025ला पृथ्वीवर सुखरूप पोहोचल्या, हे देखील बरोबर आहे. मित्रांनो, त्या 18 मार्च 2025ला स्पेसएक्सच्या म्हणजेच इलॉन मस्क यांच्या क्रू ड्रॅगन या अंतराळयानातून पृथ्वीवर पोहोचल्या. लक्षात ठेवायचं आहे, क्रू ड्रॅगन स्पेसएक्स कंपनीचा, ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 974, योग्य जोड्या जुळवा. कुंभमेळा आणि राज्य. या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रयागराज हे ठिकाण कुठे आहे? याचंच पूर्वीचं नाव होतं अलाहाबाद आणि हे आहे उत्तर प्रदेशमध्ये. उज्जैन, उज्जैन मित्रांनो मध्य प्रदेशमध्ये. त्र्यंबकेश्वर नाशिक महाराष्ट्र आणि हरिद्वार उत्तराखंड. म्हणजे उत्तर काय असणार आहे? 1 2 3 4. कुठं आहे 1 2 3 4? पर्याय 4 मध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 975, टेलिग्रामचे संस्थापक कोण आहेत? मित्रांनो टेलिग्रामचे संस्थापक आहेत पॉवेल डुरोय, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. आणि मित्रांनो यांच्यावर प्रश्न येऊ शकतो की हे कोणत्या वंशाचे आहेत किंवा कोणत्या देशातील आहेत, तर मित्रांनो ते मूळचे रशियातील आहेत. लक्षात ठेवायचे, ते रशियन वंशाचे आहेत. प्रश्न क्रमांक 976, नुकतेच निधन झालेले टिंबटिंब यांना भारताचे ट्री मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते. मित्रांनो या ठिकाणी पाहायचं आहे दरिपल्ली रामय्या यांना भारताचे ट्री मॅन ऑफ इंडिया म्हणून संबोधलं जातं, कारण त्यांनी आतापर्यंत 10 दशलक्ष म्हणजेच 1 कोटीहून अधिक झाडं लावलेली आहेत. आणि मित्रांनो त्यामुळेच त्यांना 2017 साली पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. लक्षात ठेवायचं आहे नाव Daripalli Ramaiah, tree man of India. प्रश्न क्रमांक 977, सागरी जनगणना 2025 एकूण कितवी आहे? मित्रांनो आतापर्यंत 5 वेळा सागरी जनगणना झालेली आहे आणि पाचवी आहे ती 2025 मध्ये झाली, म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी. प्रश्न क्रमांक 978, आतापर्यंत किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे? मित्रांनो भारतरत्न पुरस्काराची सुरुवात कधी झाली? 1954 साली. आणि मित्रांनो आतापर्यंत 50 व्यक्तींना हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेलं आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. 50वे व्यक्ती कोण आहेत? याच्यामध्ये पहा शेवटच्या 5 व्यक्ती Karpoori Thakur, Lalkrishna Advani, MS Swaminathan, PV Narasimha Rao आणि चौधरी चरण सिंग. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 979, 70व्या फिल्मफेअर अवॉर्ड्स 2025 मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता ठरला? मित्रांनो सर्वोत्कृष्ट चित्रपट 2025च्या फिल्मफेअर अवॉर्ड्समध्ये कोणता ठरला? चंदू चॅम्पियन, पर्याय बी. तर मित्रांनो हा कोणाच्या आयुष्यावर आधारित आहे? एक सैनिक आणि ऑलिम्पिक वीर म्हणजे पॅरा ऑलिम्पिक वीर पेठकर यांच्या आयुष्यावर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 980, भारत सरकारने पहिली मानसिक आरोग्य अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? मित्रांनो 2025 मध्ये भारत सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं दीपिका पादुकोण हिची भारताची पहिली मानसिक आरोग्य अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. कोणाची केली? दीपिका पादुकोण. काय म्हणून? भारताची पहिली मानसिक आरोग्य अँबॅसेडर. आणि मित्रांनो, या ठिकाणी तिसरा प्रश्न काय येतो? कोणी केली? केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला आजच्या प्रश्नांची माहिती पूर्णपणे समजली असेल तरच या व्हिडिओला लाईक करायचं आहे. समजली नसेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला यासारखे आणखी व्हिडिओ पाहायचे आहेत तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.